Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Bhagat Singh यांचा परभणी जिल्ह्यात कुठेही स्मारक बनवण्याच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून पूर्णा तालुक्यातील मौजे सोन्ना येथे गोविंद कदम यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्याच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक मान्यवर भेटी देत आहेत. त्यांचा मागणीचा विचार लक्षात घेता पूर्णेचे तहसीलदार माधवराव बोथीकर, नायब तहसीलदार श्री नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री किनगे सर, मंडळाधिकारी श्री शिंदे सर, श्रीमती शेळगावकर मॅडम, तलाठी राठोडसह पोलीस पाटील गोविंद कदम यांनी उपोषणाला भेट देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. पण उपोषणकर्त्यांनी जोपर्यंत मंत्रालयातून पत्र येत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही नसल्याचे सांगितले. यावेळी बळीराम कदम, विठ्ठल कदम, डी वाय एफचे शेख नसीर, अमन कांबळे, अमन काळे सो कांबळे सह आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. काय म्हणाले पाहूया.
अ, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आमचे D Y F I Democratic Youth Federation of इंडियाचे आम्ही पाच सहा अ, युवा जे आहोत या ठिकाणी गोविंद भाऊचं जे उपोषण पाच दिवसापासून सुरू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी मुद्दाम आलेलो आहोत. म्हणूनच मी दिलगिरीसुद्धा व्यक्त.
नाही, पण पाच दिवस झाले, पाच दिवसांत प्रशासन लक्ष देत नाही, याच्याकडे काय, ह्याला काय?
हां, तर प्रशासनाने थोडंसं संवेदनशील असणं गरजेचं आहे. प्रशासना म्हणजे एखाद्या व्यक्तीचा ज जीव जात असेल तर ते जीव गेल्यानंतरच आपण त्या त्याला गांभीर्याने घ्यायचं का? प्रशासनाने हे सुद्धा विचार केला पाहिजे. प्रशासनाने या गोष्टीला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. जर भगतसिंग आपल्या देशासाठी जर प्राण देऊ शकत असेल तर दुसरा भगतसिंग आमचा गोविंद भाऊ कदम हे या ठिकाणी भगतसिंगाच्या विचारावरती एक इथं स्मारक आपल्या जिल्ह्यामध्ये व्हावं यासाठी पाच दिवसापासून उपोषण करत आहेत आणि त्याला सा संवेदनशीलतेने घेतलं पाहिजे. प्रशासनाने याला गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि एक आश्वासक लेखी स्वरूपात एक उत्तरसुद्धा त्यांनी दिलं पाहिजे की कुठेतरी करू जिल्ह्यामध्ये स्मारक आणि ते ताबडतोब करू, असं लेखी स्वरूपाचं जर उत्तर त्यांचं आलं तर त्यांनासुद्धा म्हणजे त्यांचं समाधान होईल आणि आमच्यासारख्याला सुद्धा वाटेल की भगतसिंगाचा विचार खरंच इथं पेरला जातोय आणि त्याला गांभीर्याने घेतलं जातं. जो देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं तरुण तारुण्यामध्ये जीव देतो अशा तरुणाचं स्मारक न होणं आणि आपण जर महाराष्ट्रभर आणि देशभरात पाहिलं तर एका तरुणाने आपलं बलिदान इंग्रजाविरुद्ध ल लढताना आणि एक वैचारिक अधिष्ठान इथं देशाला देत असताना हे केलं आणि त्याचं जर स्मारक होत नसेल तर ही खूप दुर्दैवी बाब आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर प्रशासनाने याला गांभीर्याने घ्यावं, नाही तर आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत तीव्र आंदोलन करण्यासाठी तयार आहोत. धन्यवाद.
केली ते समजा महसूल खातं तहसीलचं जेवढं होतं का ते आलतं. माझं म्हणणं एकच आहे की त्यांनी मला न्याय. आज पाच दिवस झालं अन्न नाही, पाणी नाही. ते तर कलेक्टर साहेबाच्या मार्फत आले होते, तर ते म्हणतात आम्ही वरी कळवलं, वरी कळवलं. किती वरी कळवलं हेच मला कळेना. वरी कळवलं, वरी कळवलं, काय मला वरी घालतात काय की हे असं मला वाटायले. आज पाचवा दिवस आहे, अन्न नाही, पाणी नाही. मग वरी डॉक्युमेंट गेलेली कधी येणार हेच माही मला काही कळेना. ह्याचं उत्तर कधी मिळेल आणि कधी नाही. जोपर्यंत मला याचं उत्तर मिळणार नाही हा लढा माझा चालूच राहणार. अन्न आणि पाणी हा त्याग कायम राहणार. आणि ज्या दिवशी मला ह्याचं काही रिसूड मिळेल मला जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून, त्या दिवशी माझं उपोषण मी पाठीमागं घेतो. जोपर्यंत मला पुरावा मिळाल्याशिवाय मी काही माझं पाठीमागं घेत नाही. एक तर स्मारकाला निधी, नाही तर माझी अंत्यविधी हे ठरलेलं आहे. याच्यात बदल काही होणार नाही.